नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडला बघत आहात, हा उन्हाळ कांदा आहे. साधारण मार्च मध्ये साठवल्यानंतर आज सप्टेंबर आहे तरी कोरा करकरीत निघालेला आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांची कांदा सड होते आणि त्यांना प्रश्न पडतो की असे कांदे आपल्याला कसे टिकवता येतील किंवा तयार करता येतील. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट असते संतुलित अन्नद्रव्य उपलब्धता आणि त्याचा योग्य पद्धतीने वापर. आज आपण या कांदा चाळीला जी भेट दिली आहे तेच मी तुम्हाला या माध्यमातून सांगणार आहेत की संतुलित खत व्यवस्थापन, अन्नद्रव्यांची उपलब्धता आणि वापर कसा करावा आणि आपल्या कांद्याची टिकवण क्षमता आपण कशी वाढवावी याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो कांदा आहे याला लागवड करते वेळीच न्यूट्रीबेस हे संतुलित पोषण आहार देण्यात आलेला आहे. तो एकरी त्रेपन्न किलोचा डोस असतो. त्यामध्ये सिलिकॉन बरोबरच मायकोरायझा आणि वेगवेगळ्या प्रकारचे संतुलित अन्नद्रव्य त्यामध्ये दिलेले असतात. तर ते आपण आपल्या इतर एनपीके खतांबरोबर आपल्याला बेसल डोस बरोबर द्यायचे आहे. त्यानंतर जेव्हा कॅल्शियम, बोरान अशी कमतरता तयार होते त्यावेळेस सड तयार होते, तर ही न्यूट्रीबेस वापरल्यामुळे प्रत्यक्ष शेतामध्ये कांदा असताना देखील कोणत्याही प्रकारची त्यामध्ये सड होताना आढळत नाही. आणि शेतकरी मित्रांनो, कांदा टिकवायचा ठरला तर त्याचं संपूर्ण पोषण होणं देखील गरजेचं असतं. जर त्याचं संपूर्ण पोषण झालेलं नसेल, कुपोषित असेल तर मात्र चाळीत साठवल्यानंतर देखील तो सड होण्याची शक्यता सगळ्यात जास्त वाढते. तर या शेतकऱ्याने काय केलेलं आहे, न्यूट्रीबेस किट खत व्यवस्थापनाबरोबर देण्याबरोबरच यांनी विशेष काळजी घेतलेली आहे आणि साधारण यांची नोव्हेंबरची लागवड आहे. त्यानंतर फेब्रुवारीच्या एंडिंगला यांचे हार्वेस्टिंग झाली आणि मार्च मध्ये लगेच ओला कांदा साठवला. ओला कांदा साठवताना मात्र त्यांनी सह्याद्री बायोटेकचं हे डिफेंडर जे आहे त्याचा वापर केलेला आहे आणि हा साधारण प्रति टन एक किलो पावडर यामध्ये वापरलेली आहे. आणि तुम्ही संपूर्ण चाळीभर बघा की कोणत्याही प्रकारचा कांदा डागळलेला अथवा सड झालेला नाही. किरकोळ जो एखादा टक्का जी सड झाली असेल ती जागीच तो कांदा वाळून जातो, इतर कांद्यांना प्रादुर्भाव होत नाही. शेतकरी मित्रांनो, जरी कांदा एखादा सडला असं मी बोललोय तुम्हाला, तर या पद्धतीनं तो सडतो समजा, पण शेजारचा जो कांदा आहे त्याला कोणत्याही प्रकारचा प्रादुर्भाव होत नाही आणि जो कांदा सडला आहे तो संपूर्ण खराब होऊन आणि जागीच वाळून जातो आणि पुढच्या कांद्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. अशा प्रकारे त्यांनी न्यूट्रीबेस आणि डिफेंडर पावडर वापरून मध्ये त्यांना अशा प्रकारचा सप्टेंबर मध्ये देखील चांगला कांदा त्यांच्या चाळीतून निघालेला आहे. त्यांनी त्याबरोबर इतरही व्यवस्थापन केलेलं आहे. तुम्ही बघा की पत्र्याच्या बाजूने जेव्हा दव वगैरे पडतं तर ते थेंब जेव्हा कांद्यावर पडतात तर त्यांनाही कांदे खराब होऊ शकतात. तर त्यांनी आतमधून नेट लावलेला आहे. तसंच बाहेरच्या बाजूने एक लेअर जो आहे तो बारदानाचा लावलेला आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा नेट लावलेला आहे.
बाहेरचे जे मॉइश्चर युक्त जी हवा असते ती डायरेक्टली कांद्यांपर्यंत पोहोचू नये याची काळजी घेतलेली आहे. अशा प्रकारे काळजी घेतल्यानंतर त्यांचा या पद्धतीने कांदा निघालेला आहे. आता इतकी जी तुम्हाला माहिती दिली ही आपल्याला पडताळून बघायची आहे, त्यासाठी आपण त्या शेतकऱ्याबरोबरच बोलूया. तर दादा नमस्कार, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी राजू कदम, मुखेड.
मी आतापर्यंत जितकी माहिती दिली ती योग्य दिली की खोटी दिली हे मला सांग.
नाही, ख- योग्य दिली खरी.
हा, तर तुम्हाला न्यूट्रीबेस किट वापरून खरोखर फायदा झालाय का?
झाला
तुम्ही आतापर्यंत जो कांदा चाळीमध्ये साठवला होता तर किती टक्के तुम्हाला लॉस आलेला आहे वजन घट सोडून?
लॉस तसं अजून एवढी चाळ पूर्ण खाली केली, काही एवढा लॉस नाही आतापर्यंत. काही एक दोन क्विंटल कांदेच फक्त, ते बी त्याच्यात जर टरफला असं थोडं खराब आहे ते जर काढलं तर ते बी क्लिअरच होणार, पण कांद्याची एवढं काही खराब प्रमाण नाही.
म्हणजे एकूण कांदा साठवणुकीमधून.
हा, एवढ्या बावीस तेवीस ट्रॅक्टर मध्ये अजून काही एवढंच अजून काही विकेलं नाही आम्ही म्हणायसारखं असं.
अच्छा, म्हणजे शेतकरी मित्रांनो तुमच्या लक्षात आलंय का का हे सगळं व्यवस्थापन केल्यानंतर स्वतः शेतकरी सांगताय की त्यांचा कांदा किती खराब झालेला आहे. एकूण त्यांचा जो सहाशे ते साडेसहाशे क्विंटल माल होता त्याच्यापैकी ते म्हणताय की दीड दोन क्विंटल कांदा फक्त वरचे टरले खराब निघाले, बाकीचा कांदा हा कोरा करकरीत निघालेला आहे. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आवाहन करेल की समोर मी तुम्हाला मोबाईल नंबर देतोय, तुम्हाला जर न्यूट्रीबेस किट अथवा डिफेंडर बद्दल अधिकची माहिती पाहिजे असेल किंवा तुमच्या आसपास जे कृषी केंद्र आहे तिथं कुठं उपलब्ध होईल हे जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही समोर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधायचा आहे आणि आपल्या कांद्याचं उत्पादन वाढवण्याबरोबरच ते टिकवणं देखील आपल्याला जमणार आहे. तर त्यासाठी नक्की कॉल करून तुम्ही संपूर्ण माहिती घ्यायची आहे. तुम्ही ही जी न्यूट्रीबेस किट आहे ती पावसाळी कांद्यासह इतर उन्हाळी किंवा रांगडा कांदा यांना देखील वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, हे वापरण्याच्या दोन पद्धती आहेत. एक तर तुम्ही बेसल डोस मध्ये न्यूट्रीबेस किट मिक्स करून देऊ शकता किंवा आंबवणीचं पाणी देते वेळेस तेव्हाही तुम्ही ही किट वापर करू शकता आणि या पद्धतीने तुम्ही रिझल्ट घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की आज मी दिलेली माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी आणि आज जर तुम्ही नवीन असेल तर माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.